श्री स्वामी समर्थ. मी स्मिता Smit's occult मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, नवरात्री चालू आहे. या नवरात्रीच्या पावन पर्वावर आपली कुठली ना कुठली सेवा चालू आहे. आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, सिद्धकुंजिका स्तोत्र, दुर्गा कवचम, त्याचप्रमाणे नवार्ण मंत्र, देवीचा एखादा मंत्र, बीज मंत्र, आपण सगळेजण काही ना काही प्रकारच्या सेवा करत असतो. या काळामध्ये देवी तत्व हे अति उच्च पातळीवर असतात आणि खूप जास्त प्रमाणात कार्यान्वित असतात. त्यामुळे आपल्याला या सेवेचा, या संधीचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. तर आपण सगळ्यांनी देवीची या काळामध्ये पूजा केली पाहिजे. काही जण घट बसवतात, काही बसवत नाही, काही अखंड दिवा चालवतात, काही चालवत नाही. मग जर आपल्याला देवीची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल, आपल्या आशीर्वाद आपल्या परिवारावर देवीचे आशीर्वाद आपल्याला पाहिजे असतील, तर आपल्याला या नवरात्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी विधी आहे अध्यात्मात सांगितलेली, आपल्याला पूर्वीपासून आपल्याला त्या यज्ञाचं महत्त्व आहे. आपण जे यज्ञ करतो, होम हवन करतो, त्याचं अतिशय महत्त्व आहे. या काळातसुद्धा आपल्याला हे होम हवन करायचं आहे. तर ते कशाचं करायचं आहे? होम हवन केल्याने काय होतं? घरच्या घरी आपण होम हवन करू शकतो का? किंवा होम हवन कोणी केलं पाहिजे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला आपण बघूया आपण घरच्या घरी होम हवन कसं करायचं. एकदम सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि या काळात जी सेवा करायची आहे, महत्त्वाची सेवा आहे ही महत्त्वाची सेवा आपल्याला या करून घ्यायची आहे. घरच्या घरी तुम्ही घट बसवा, अगर बसू नका, नोकरीच्या निमित्ताने तुम्ही शहरामध्ये असाल, गावाकडे असाल, कुठेही असाल, अगदी कुठेही असाल तर तुम्ही हे हवन घरच्या घरी कसं सोप्या पद्धतीने करू शकता, कोणत्या मंत्राचा जप करायचा, त्याचप्रमाणे आपण कोणत्या गोष्टींचं हवन करायचं, त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या वस्तू लागतात, या सगळ्या गोष्टींची माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर चला बघूया आपण होम हवन कसं करायचं. अगोदर मी तुम्हाला होम हवनाचे फायदे सांगणार आहे. तर ते त्यामुळे आपल्या घरातील पहिले म्हणजे आपली घरात जी निगेटिव्हिटी असते, जी नकारात्मकता असते, होम हवन केल्याने ती नकारात्मकता निघून जात असते. त्याचप्रमाणे लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या घरामध्ये सुखशांती नांदायला मदत होत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये काही आर्थिक चणचण असो, काही अडचणी असो, काही आरोग्य बिघडलेले असो, अनारोग्य आपल्या घरामध्ये असो किंवा निगेटिव्ह बाहेरची बाधा, करणी बाधा, या सगळ्या गोष्टींचा नायनाट जर आपल्याला करायचा असेल आणि आपल्या घरामध्ये सुखशांती आपल्याला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही यापूर्वी करत असाल नसाल, पण ह्या वेळेस आपण आपल्याला हे होम हवन आपल्या घरामध्ये केलेच पाहिजे. वर्षातून एकदा आपण हे होम हवन करत असतो, तर हे होम हवन आपल्याला करायचे आहे. हे होम हवन आपण कधी करतो तर बघा, काही लोक अष्टमीला होम हवन करतात, काही नवमीला करतात. शक्यतो नवमीला हवन केले जाते, कारण त्यावेळेस आपली देवी जागरूक होते, त्यामुळे तिच्या नावाने ते हवन आपण करत असतो, कारण हवन कुंडात त्यावेळेसच नारळ पडत असतो. त्यामुळे आपल्याला नवमीला किंवा अष्टमीला आपण होम हवन करू शकतो. सकाळी किंवा रात्री 8 वाजेपर्यंत सकाळपासून आपण कधी पण होम हवन करू शकतो. होम हवन करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिले गायची गौरी लागणार आहे. त्याचप्रमाणे 5 झाडांची काड्या आपल्याला लागणार आहे. कोणत्या तर बघा, इथे मी आहे माझ्याकडे गायची गौरी पण आहे आणि आंब्याची, पिंपळाची, बेलाची अशा काड्या मी आणलेल्या आहे. ह्या आपल्याला या होम हवनासाठी लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला त्या होम हवनामध्ये टाकण्यासाठी काही वस्तू लागणार आहे. इथं शुद्ध गाईचं तूप आहे, त्याचप्रमाणे आपले पांढरे तीळ आहे, त्याचप्रमाणे एक जव गहू आहे आणि तांदूळ आहे. एवढ्याच वस्तू आपल्याला लागणार आहे. ह्याच वस्तू आपल्याला वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपण होम हवन कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर चला बघूया. प्रथमतः आपण आपला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण सविस्तर आता माहिती याची देणार आहे. चल बघूया आपण होम हवन कसं करायचं. आपल्याला इथे बघा, प्रथमतः दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. आपल्याला दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं आहे आणि दिव्याची पंचोपचार पूजा करायची आहे. कोणताही जर आपल्याला पूजा करायची असले तर आपण प्रथम अग्नी प्रज्वलित करून घेतो. अग्नीच्या साक्षीने आपली ही पूजा होत असते, त्यामुळे आपण आता अग्नीची पूजा केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे गणपतीचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पा ओम गणगणपते नमः असं म्हणत आपल्याला गणपती देवता आमच्या या होम हवनाला निर्विघ्नपणे तू पार कर अशी विनंती त्या गणपती बाप्पाला करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आता इथे हे पूजानंतर आपल्याला यज्ञकुंड जे आहे आपल्या त्या यज्ञकुंडाची देखील पंचोपचार पूजा करायची आहे. त्याला पण हळदी, कुंकू, अक्षता हे वाहून घ्यायचं आहे आणि त्याला देखील आपण फूल समर्पित करायचं आहे. अशा प्रकारे फूल आपल्याला त्याला व्हायचं आहे. फूल वाहून घेतल्यानंतर मी अगोदरच गौरी आणि काड्या ज्या लागतील त्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वाहाकार करण्यासाठी आपण आपल्या दिव्यावरून कापूर घेऊन कापराने आपल्याला हे यज्ञकुंड पेटवायचं आहे. प्रथमतः कापराने मी हे यज्ञकुंड मी पेटवून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये आहुती द्यायला सोपं होईल. कापरानेच आपल्याला पेटवायचं आहे, काडीने वगैरे पेटवायचं नाही. दिव्यावर कापूर पेटवल्यानंतर आपल्याला असा यज्ञकुंड पेटवून घ्यायचा आहे. आपण इथे रांगोळीसुद्धा काढू शकता. वेळेच्या अभावी मी इथे रांगोळी काढली नाही. यज्ञकुंडाला आपण रांगोळी वगैरे देखील काढू शकता. अशा प्रकारे पेटवल्यानंतर आपल्याला जे साहित्य आहे, मी तुम्हाला सांगितलं की हे जे साहित्य आहे यज्ञकुंडाचं, बघा यज्ञकुंडामध्ये आहुती देण्याचे हे जे साहित्य आहे ते साहित्य आपल्याला इथे एकत्र करावयाचं आहे. आता याच्यामध्ये हे तांदूळ, जव, गहू आणि याच्यामध्ये साखर घ्यायची राहिली आहे माझी, मी साखर पण घेते. साखर, तांदूळ, तीळ. बघा इथं ही हवन सामग्री मी सगळी एकत्र केलेली आहे. याच्यामध्ये साखर, जव, गहू, तांदूळ आणि पांढरे तीळ आपल्याला इथे टाकायचे आहे. हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. स्वाहाकाराच्या वेळेस आपल्याला हे लागणार आहे. स्वाहाकार करताना आपल्याला या गोष्टी याच्यामध्ये टाकायच्या आहे. आता स्वाहाकार कोणता करायचा? तुम्ही पाठ वाचला असो, देवीचा पाठ वाचला असो नाहीतर नसो, ज्यांनी पाठ वाचला आहे त्यांनी काय करायचं आहे, 13 पाठ वाचायचे आहे आणि 14व्या पाठाचं पूर्ण हवन आपल्याला याच्यामध्ये ह्या यज्ञकुंडामध्ये करायचं आहे. ज्यांनी नसल वाचला त्यांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जरी आपण स्वाहाकार केला तरी काही हरकत नाही. त्याचप्रमाणे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, त्या कुंजिका स्तोत्राचं हवन केलं तरी चांगलं आहे. त्याचप्रमाणे आपण श्री सुक्ताचं देखील हवन करू शकतो. तर आता हवनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर प्रथमतः आपण गणपतीच्या नावाने ओम श्री गणेशाय नमः स्वाहा, श्री गणेशाय नमः स्वाहा असं म्हणत आपल्याला इथे आहुती द्यायची आहे. 9 वेळेस आपण श्री गणेशाय नमः स्वाहा, श्री गणेशाय नमः स्वाहा 11 वेळेस आपण अशी गणपतीची आहुती देऊ शकतो. त्यानंतर आपले जे आपण आराध्य दैवत आहे, आपले जे इष्टदैवत आहे, आपले स्वामी महाराज आहे, त्यांच्या नावाने श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा, श्री स्वामी समर्थ स्वाहा असं गणपतीचं झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांच्या नावाने देखील त्यांच्या मंत्राने आपल्याला स्वाहाकार इथे करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला यज्ञ होम हवन करताना आपल्याला वरुण देवतेची सुद्धा साथ लागते, कारण त्या वरुण देवतेशिवाय आपला यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही, त्याची कृपा देखील लागते. म्हणून आपण ओम वरुण देवताभ्य नमः स्वाहा, ओम वरुण देवताभ्य नमः स्वाहा, ओम वरुण देवताभ्यो नमः स्वाहा असं आपण 11 वेळेस ओम वरुण देवताभ्य नमः स्वाहा असं म्हणत आपल्याला ही आहुती द्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही तिळाची आपण आहुती दिल्यानंतर तुपाची आपण या मंत्रांनी आहुती दिल्यानंतर आपली मेन जी आहुती आहे आपल्या मंत्राची किंवा कोणताही स्तोत्र मंत्र असो, तुम्हाला जी आहुती करायची आहे ती आहुती द्यायची आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाची आहुती देऊ शकता किंवा आपल्या नवर्ण मंत्राची देखील आहुती देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला आहुती द्यायची आहे. बघा, मस्तपैकी आपला यज्ञकुंड इथं पेटलेला आहे. आपण आता पहिल्यांदा आपण नवार्ण मंत्राची आहुती देऊया. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. स्वाहा म्हणताना आपल्याला जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते साहित्य आपल्याला यज्ञ कुंडामध्ये टाकायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. आता जर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राची जर आहुती द्यायची असेल तर तुम्ही कशी द्याल? एक मंत्र म्हणायचा आहे. आता मी तुम्हाला समजून सांगते. उदाहरणार्थ आपण कशी आहुती देऊ शकतो एखाद्या स्तोत्राची, ते आपण इथे बघूया. सिद्धकुंजिका स्तोत्राची आपण इथे आहुती देत आहोत. सिद्धकुंजिका स्तोत्रम शिव उवाच. ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रम मुततं येन मंत्रप्रभावेन चंडी जाप शुभो भवेत स्वाहा. एक एक जी ओवी आहे त्याचे आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. नवकवचम न कवचम नार्गला स्तोत्रम कीलकम न रहस्यकम न सुक्तम नापी ध्यानं च न न्यासो च न वार्चनं स्वाहा. कुंजिका पाठमात्रेण दुर्गापाठं फलं लभेत अतिगुह्यतरं देवी देवनामपि दुर्लभं स्वाहा. गोपनीय प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती मारणं मोहनं वशं स्तंभनो चाटनादिकं पाठमात्र ससिद्धेत कुंजिकास्तोत्रं मुततं स्वाहा. अथ मंत्राः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ग्लूं हुं क्लीं जुं सा ज्वालय ज्वालय प्रज्वल प्रज्वल, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ज्वल हंस हंसं लं शं पट स्वाहा. स्वाहा म्हटल्यानंतर आपल्याला ती आहुती द्यायची आहे. इति मंत्राः. नमस्ते रुद्ररूपिणे, नमस्ते मधुमर्दिनी, नमो कैटभ्यहारिणे, नमस्ते मर्षादिनी स्वाहा. नमस्ते शुंभहंत्रे च निशुंभसुरघातिनी स्वाहा.
नमस्ते जाग्रतम ही महादेवी जपसिद्ध कुरुष्व मे. ऐंकारी सृष्टिरूपाय ह्रींकारी प्रतिपालिका स्वाहा. क्लींकारी कामरूपण्ये बीजरूपे नमस्तुते. चामुण्डचण्डघाती च ऐकारी वरदायिनी स्वाहा. विच्चे जाबयादती नित्यं नमस्ते मद्ररूपिणी स्वाहा. धां धीं धूं धुर्जटे पत्नी वां वीं वुं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं शुभं कुरु स्वाहा. हुं हुं हुंकार रूपेणे जं जं जम्बनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः स्वाहा. अंकं चं टं पं यं शं विं दुं ऐं वीं हं शं दिजाग्रं दिजाग्रं त्रोते त्रोते दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पां पीं पुं पार्वती पूर्णा खां किं कुं खेचरी तथा स्वाहा. सां सीं सुं सप्तशती देव्या मंत्रसिद्धी कुरुष्व मे स्वाहा. इदं तु कुञ्जिकास्तोत्रं मन्त्रजागते हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपती रक्ष पार्वती. यस्तु कुञ्जिकया देवी हीना सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धरण्ये रोदं तथा स्वाहा. इति श्रीरुद्रयामले गौरीतंत्र शिवपार्वती संवादे कुंजिकास्तोत्रं स्वाहा. अशा प्रकारे आपल्याला अशी आहुती देऊन आपल्याला आपल्याला जे पाहिजे त्या मंत्राची स्तोत्राची आपण आहुती देऊ शकतो. अशा प्रकारे आपण इथे घरच्या घरी असा यज्ञ पूर्ण करू शकतो. आता शेवटी आपल्याला काय करायचं आहे, तर शेवटी आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. आपण नंतर देवीच्या नावाने इथे खीर करू शकतो किंवा खिरीचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. खिरीचा देखील भोग आपल्याला देवीला द्यायचा आहे. तर देवीच्या नावाने आपण इथे खिरीची देखील आहुती देऊ शकतो. नैवेद्य दाखवून इथे खिरीचा नैवेद्य दाखवून आहुती देखील द्यायची आहे, म्हणजे नैवेद्यच आपण ते देत आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. आता इथे ते भिजून जातं तर घाबरायचं काही कारण नाही. 2-3 वेळेस आपल्याला अशी खिरीची देखील आहुती द्यायची आहे, जेणेकरून यज्ञकुंडाला आपण नैवेद्य समर्पित केल्यासारखं होईल. अशा प्रकारे घरच्या घरी आपण ही यज्ञ होम हवन करू शकतो. खूप सुंदर असं याचं फळ आपल्याला घरामध्ये बघायला मिळेल. वर्षभर आपल्या घरामध्ये शांती, सुख, समृद्धी, पैसा, आर्थिक सगळ्या अष्टप्रकारच्या लक्ष्मी याच्यामुळे आपल्या घरामध्ये नांदत असतात. अशा प्रकारे हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्या असल्यास तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जा. चॅनलवर आध्यात्मिक अशा माहित्या येत असतात. त्याचप्रमाणे अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्राच्या देखील माहित्या इथे आपण सांगत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ.